नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बघा मी, ओमदादा, पप्पा कुठे चाललेलो आहोत? हुरडा पार्टी खाण्यासाठी, गोकुळ हुरडा पार्टी खाण्यासाठी. आणि तिथूनच आम्ही जाणार आहोत धारगांधल्यांची जत्रा बघण्यासाठी, पुन्हा गणपतीचे दर्शन घेण्यासाठी. आणि आता आम्ही जालन्यावरून निघालेलो आहोत. चला तर आता जाऊयात. हे बघा मित्रांनो, उड्डाण पूल लागलेला आहे आणि इकडे आहे रेल्वे स्टेशन, बघू शकता तुम्ही.
रेल्वे आली. मालगाडी
हे बघा रेल्वे आलेली आहे, मालगाडी.
चालली दुसरी कोण आहे कोणतं काय?
डबल ट्रॅक होतोय. हा बा इकडून डबल ट्रॅक होत.
हो, चालू आहे आता काम.
हा,
मित्रांनो तुम्ही बघू शकता पुढे आलेली आहे मंठा चौफुली आणि आपल्याला जायचं आहे नाव्हा चौफुलीवरती.
तिथून राईट घ्यायचंय.
राईट नाही, सरळ.
नाही ना, तिथून राईट घ्या.
इथून सरळ जायचं.
नाही ना, इथून नाही हो.
बघा सिग्नल पडलं होतं आम्हाला आणि आता जायचंय सरळ.
हॉस्पिटलला.
Steel city of Jalna.
लवकर.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ही आहे नागा चौफुली. मित्रांनो तुम्ही बघू शकता ही आहे दत्त आश्रम, आपल्या जालन्याचं फेमस. इथे गोशाळा पण आहे.
खूप दर्शनाला येतात लोक असतात बरोबर.
श्रीरामाचं मंदिर.
तुम्ही बघू शकता किती गाड्या आहेत, खूप दर्शनाला येते लोक. तर मित्रांनो आता भरणार आहोत आम्ही पेट्रोल.
बंद कर काय.
हा बघा हे पेट्रोल पंप, आता भरायचं आहे आपल्याला पेट्रोल. पुढे आहे आता माळाचं गणपतीचं मंदिर. बघा मित्रांनो दिसेल तुम्हाला. तर येताना घेणार आहे आम्ही इथे दर्शन. बघू शकता हे मंदिर. मित्रांनो आता आपण चाललेलो आहोत गोकुळ फार्म कडे आणि हा बघा रस्ता.
कुठून टर्न घ्यायचं?
मित्रांनो आता आपण जवळजवळ पोहोचलेलो आहोत आणि खूप मजा येणार आहे हुरडा पार्टी खाण्यासाठी.
हा, काही नाही आलं.
मित्रांनो आपण आता जवळजवळ आलेलो आहोत. हे बघा गोकुळ फार्म म्हणून पोस्टर आहे इथे. तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता आपण पोहोचलेलो आहोत गोकुळ फार्म मध्ये. बघा, चला तर आता जाऊयात.
पुढं करायची.
चला तर आता पार्किंगसाठी गाडी आम्ही इकडे आणलेली आहे. हे बघा
इथंच लावून दे.
गाडी.
आता आपण पोहोचलेलो आहोत गोकुळ फार्म मध्ये. चला तर आता खूप मजा येणार आहे. हे बघा पप्पा उतरलेले आहेत, दादा पण सोबतच आहे. आणि हे बघा पार्किंग सुद्धा, गाड्या तिकडे सुद्धा खूप पार्किंग आहे, इकडे सुद्धा. आज तर खूप मजा येणार आहे आपल्याला.
चला ये इकडे स्वामी. चलो पोरांनो, चपला खाली घ्या, चप्पल खाली.
तुझको मैं लेके चलूं फिर प्यारी सी यॉट पे, हो जाएंगे हम टल्ले नल्ले बुक शॉट पे. पानी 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 और तुम भी सानी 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 सानी. आ जाओ on the beach यार, फोटो मेरी खींच, किस्मत होगी तेरी कर तूने ये बात न माने.
आज भी है पानी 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 और तू भी सानी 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 सानी. आ जाओ.